आज मी आपल्या शेतामध्ये आलोय आणि आज आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करायची आहे, परंतु तो ॲप सध्या चालत नाही. परंतु आता सध्या पाच ते सहा दिवसापासून व्यवस्थितरित्या ई पीक पाहणीचं ॲप हे चालत आहे आणि काही शेतकरी बांधवांना असा एरर एरर येत आहे की तो फोटो काढायच्या वेळेस ज्यावेळेस आपण आपल्याला फोटो काढत असतो आपल्या पिकाचा, त्यावेळेस आपल्याला सांगतं की तुम्ही मध्यापासून अंतर तुमचं खूप दूर आहे, तुम्ही आपल्या शेतामध्ये जाऊन फोटो काढा. असा खूप साऱ्या शेतकरी बांधवांना एरर एरर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठेही बसून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. फोटो वगैरे कॅप्चर तुम्ही शेतापासून जरी लांब जरी असले तरी आपले फोटो कसे कॅप्चर करायचे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती, ए टू झेड प्रोसेस कशी त्याच्यामध्ये पीक पाहणी करायची, शेतापासून लांब जरी असले तरी फोटो कसा कॅप्चर करायचा, ए टू ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका किंवा अर्धवट बघू नका, शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप तुम्हाला डाउनलोड करणं हे गरजेचं असतं. जर तुमच्याकडे ई पीक पाहणी ॲप असेल तर त्याला डिलीट करा आणि पुन्हा एकदा ई पीक पाहणी हे आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी हे ॲप तुम्ही डाउनलोड करून त्याच्यामध्ये इन्स्टॉल करून घ्या. आता मी माझं डाउनलोड करून इन्स्टॉल करून घेतलेलं आहे आणि काही असं ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काही परमिशन द्यायचे आहे, ते परमिशन देऊन घ्या आणि त्याच्यामध्ये खाली एकदा स्क्रोल करून घ्या. त्याच्यानंतर तुमचा जो विभाग आहे तो विभाग येथे निवडून घ्यायचा आहे. आता पुढे जा या बटनावरती तुम्हाला बाणावर क्लिक करायचं आहे आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर एकदा इथे तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आणि संकेतांक पाठवा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती चार अंकी एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी तिथे इथे संकेतांक पाठ याच्यामध्ये तिथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर इथे बघू शकता खातेदार निवडा. जर तुम्ही याच्या आधी ई पीक पाहणी केली असेल तर तुम्ही इथं खातेदार निवडा या प पर्यायावरती क्लिक करून इथे तुमचं नाव दिसेल. तिथे तुमचं नाव असेल तर तुम्ही इथे नावावरती क्लिक करून पुढची नोंदणी करू शकता. जर तुमचं नवीन तुम्ही याच्यामध्ये नोंदणी करत असाल तर तुम्हाला याच्यामध्ये नवीन खातेदार नोंदवा याच्यावरती तुम्हाला पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे बघू शकता तुमचा विभाग इथून निवडलेला आहे, तुमचा इथून जिल्हा निवडून घ्यायचा आहे आणि तालुका निवडा, तुमचा जो तालुका असेल तो, आणि तुमचं इथून गाव निवडायचं आहे आणि पुढे जा या बांधावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा गट क्रमांक टाकून तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा इथं खा गट क्रमांक टाकून येत नसेल तर तुमच्या खाते क्रमांक लक्षामध्ये असेल तर तुम्ही खाते क्रमांक टाका. खाते क्रमांक टाकल्यानंतर लगेच तुमचं नाव तिथे ओपन होत असतं. आता मी खाते क्रमांक टाकलेला आहे आणि खातेदार निवडा यावर पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खातेदार निवडल्यानंतर पुढे जा बाणावरती याच्यामध्ये क्लिक करायचं आहे आणि थोडासा लोड घेत आहे. लोड घेतल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे.
असं पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता पुढे जा बाणावरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं लोड घेईन. तुमचा खाते क्रमांक याच्यामध्ये यशस्वीरित्या नोंदवला आहे असं तुमच्या याच्यावरती पॉपअप तिथं दिसणार आहे. ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता आपण खातेदाराची निवड केली आहे आणि खातेदाराची निवड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जो खातेदार निवडला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा बांधावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही पुढे जा बांधावरती क्लिक केल्यानंतर इथे इथे तुमच्यासमोर काही पर्याय दिसणार आहेत. इथे बघू शकता काही थोडंसं लोड घेत आहे. इथे तुम्हाला कायम पड किंवा चालू पड इथं नोंदवता येणार आहे. पीक माहिती नोंदवता येणार आहे. बांधावरील झाडाचे नाव तुम्हाला इथे नोंदवता येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर माहिती इथं भरलेली असेल तर अपलोड पर्याय चार नंबरचा जो पर्याय आहे तो चार नंबरच्या अपलोड पर्यायावरती क्लिक करायचा आहे. नंतर पीक माहिती मिळवा पाच नंबरचा पर्याय आणि तुमच्या पास जो सहा नंबरचा जो पर्याय आहे तो सहा नंबरचा गावा तुमच्या गावामध्ये कोणी ई पीक पाहणी केली आहे तिथे या पर्यायावरती तुम्ही जाऊन याच्यावरती गाव या पर्यायामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता आपल्या गावामध्ये कोणी ई पीक पाहणी केली आहे. तर तुमच्याकडे काही कायम पड असेल किंवा चालू चालू पड असेल तर सर्वात पड प्रथम तुम्ही कायम पड किंवा चालू पड आधी सर्वात आधी नोंदवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवायची आहे. आता इथे काही आपली कायम पड किंवा चालू पड नाही, त्याच्यामुळे पीक माहिती नोंदवा याच्यावरती मी क्लिक करणार आहे आणि इथे बघू शकता खाते क्रमांक निवडा ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो गट नंबर आहे तो गट नंबर इथे निवडून घ्यायचा आहे. इथे जो गट नंबर आहे तो गट नंबर इथे मी निवडून घेतो. त्याच्यानंतर इथे बघू शकता हंगाम निवडायचा आहे. इथं खरीप निवडतोय. आता दोन हजार पंचवीसची खरीपची आपल्याला करायची आहे, त्याच्यामुळे खरीप निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथं पिकाचा वर्ग निवडायचा आहे. आता इथे बघू शकता निर्भय पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस किंवा शेडनेट. आता खूप सारे शेतकरी बांधव इथे चुका करतात किंवा इथे गोंधळत असतात की आपल्याला इथे कोणतं पर्याय निवडायचं आहे. तर तुमचं एकच पीक असेल म्हणजे तुमची एक नुसती कापाशीच असेल किंवा नुसती तुरच असेल तर तुम्हाला एक पीक निवडायचं आहे किंवा आणि तुमचं मिश्र पीक कोणी निवडायचं आहे, ज्या शेतकऱ्या शेतकऱ्याने तूर पेरली असेल आणि त्या तुरीमध्ये काही मूग पेरला असेल किंवा भुईमुग पेरला असेल किंवा सोयाबीन पेरले असेल तर अशा शेतकरी बांधवांनी इथं बहुपीक निवडायचं आहे किंवा मिश्र पीक निवडायचं आहे किंवा आपली मोसंबी असेल, मोसंबीमध्ये कोणी तूर पेरतं, कोणी सोयाबीन पेरतं, को कोणी भुईमुग पेरतं, अशा शेतकरी बांधवांनी इथं मिश्र पीक निवडायचं आहे. आता माझं एकच पीक आहे, याच्यामध्ये तूर आहे, तर तूर मी तूर पिकासाठी इथं निर्भय पीक म्हणजे एकच पीक इथं निवडणार आहे. त्याच्यानंतर पिकाचा इथं प्रकार निवडायचा आहे, फळ आहे, फळबाग आहे का पीक आहे. आता पीक निवडायचं आहे तूर म्हणले. त्यानंतर पिकाचा इथं निवडून घ्यायचा. आता तूर मला इथं निवडून घ्यायचं आहे. तूर निवडण्यासाठी तुम्हाला इथे खाली यायचं आहे किंवा इथे तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. शोधा पर्यायावरती क्लिक करून इथे तूर असं तिथे टाईप करू शकता आणि याच्यामध्ये सर्च केल्यानंतर खाली तिथे पर्याय तुम्हाला दिसणार आहे. इथं काना मात्रा उकार जरी चुकला तर तिथे येत नसतं ते, त्याच्यामुळं तुम्हाला व्यवस्थितरित्या तिथं मराठीतून टाईप करायचं. इथं बघू शकता तूर इथं आलेलं आहे सर्च केल्यानंतर. आता इथं तुमचं किती क्षेत्र आहे, सं आता मला इथं तीस गुंठे आहे, तर संपूर्ण माझी तूर आहे, तर मी इथं तूर निवडणार, संपूर्ण क्षेत्र निवडून घेतलेलं आहे. आता इथं क्षेत्र टाकत असताना शेतकरी बांधवांनो इथं खूप सारे शेतकरी बांधव चुका करतात, तर तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे की याच्यामध्ये तुम्हाला हेक्टरमध्येच तुम्हाला इथे पिकाचं क्षेत्र टाकायचं आहे. जर एक एकर असेल तर झिरो पॉईंट चार टाका, पाऊण एकर असेल तर झिरो पॉईंट तीस टाका. आणि इथं बघू शकता जलसिंचनाची साधने. आता जलसिंचनाची साधने तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला जे टाकायचं असेल ते टाकू शकता, किंवा कोरडवाहू असेल तर कोरडवाहू, तुमचं सरकारी कालवा असेल किंवा खाजगी कालवा असेल किंवा बोरवेल असेल, विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल, नदी असेल, नारा असेल, शेततळा असेल, तर तुम्ही तुमच्या पिकासाठी इथून जो तुम्हाला विहीर निवडायची असेल तर विहीर निवडा. आणि जर ज्याच्यामध्ये आता खूप सारे शेतकरी बांधव सोलरसाठी अर्ज करत असतात आणि त्यांना आपल्या उतारावरची बोरची विहिरीची नोंद लावायची असते आणि खूप सारे शेतकरी बांधवांना माहीत नसतं की ही नोंद नेमकं कुठून लावायची आहे, तर तुम्ही या ह्या पर्याय निवडून तुम्ही तुमच्या उतारावरती विहीर किंवा बोरची नोंद किंवा शेततळ्याची नोंद लावू शकता आणि तुमच्या उतारावरती ते पंधरा दिवसानंतर दिसणार आहे. तर सिंचनाची पद्धत इथं निवडू शकता, ठिबक आहे, तुषार आहे, प्रवाही किंवा अन्य प्रकारचे, तर मी इथं प्रवाही निवडून घेतो. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला पीक लागवडीची दिनांक इथं निवडायची आहे, कोणत्या ज्याच्यामध्ये जूनमधली तुम्हाला तारीख निवडून घ्यायची आहे, कोण ज्यावेळेस तुमचा पाऊस वगैरे पडला असेल तर त्या ठिकाणी तुमचं जे आहे ते तारीख तिथे निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता पुढे जा बटनावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड घेत आहे आणि इथे बघू शकता जर आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांना इथे जे आहे तुम्ही तुमच्या याच्यामध्ये शेतापासून अंतरावरती दूर आहात असं सांगितलं जातं, तर त्यावेळेस इथं बघू शकता मला सुद्धा इथे सांगत आहे, तर माझे मी त्या माझ्या शेतामध्ये आलो आहे, परंतु ज्या शेतकरी बांधवांना असं सांगत असेल की तुम्ही तुमच्या शेतापासून याच्यामध्ये दूर आहात, तर याच्यामध्ये अद्ययावत करा या बटनावरती क्लिक करायचं आहे, चार पाच वेळेस क्लिक करायचं आहे, तरीसुद्धा जर आलं नाही तर इथे बघू शकता ओपन स्ट्रीट मॅप ह्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ह्या बटनावरती क्लिक करताना असं खाली घ्यायचं आहे आणि खाली घेतल्यानंतर काहीच करायचं नाही, परत एकदा बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या शेतामधून लांब जरी जरी असले तरी तुमचा जे पर्याय आहे फोटो काढण्याचा तो पर्याय तुम्हाला तिथं दिसणार आहे. आता मी जे आहे ते माझे फोटो एकदा कॅप्चर करून घेतो. तर इथे बघू शकता इथे एक पॉपअप आलेला आहे. आता तो पॉपअप काय आहे तर मध्यापासूनचे अंतर डॅश डॅश इतके मीटर आपण पीक पाहणीसाठी निवडलेला गट क्रमांक मध्यापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन फोटो घ्यावा. त्याच्यामुळे इथे बघू शकता कॅमेरा ओपन झालेला आहे आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुमचा जो पीक आहे त्या पिकाचा तुम्ही फोटो काढू शकता. तर मी डेमोसाठी इथं एक फोटो काढून घेतो आणि ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो फोटो आहे तो फोटो एकदा काढून घ्यायचा आहे आणि फोटो काढीत असताना एकदा व्यवस्थितरित्या कॅप्चर करून घ्या फोटो.
फोटो कॅप्चर झाल्यानंतर बरोबर या खुणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची जी माहिती आहे ती माहिती व्यवस्थितरित्या इथं बघून घ्यायची आहे, बरोबर आहे की नाही. शेतकऱ्याचं नाव, गट नंबर, व्यवस्थितरित्या तुमचं याच्यामध्ये सिंचनाचं साधन काय निवडलेलं आहे, पीक काय निवडलेलं आहे, समजा सगळी तुमची माहिती जर व्यवस्थितरित्या बरोबर असेल तर इथं टिक बॉक्स आहे, त्या टिक्स बॉक्सवरती क्लिक करून पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही टिक मार्क करता तिथे पाहू शकता सूचना आली, पिकाची माहिती साठवलेली आहे आणि अपलोड झाली आहे, ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुमची जी माहिती आहे ती माहिती याच्यामध्ये याच्यामध्ये सबमिट झालेली आहे की नाही कसं बघायचं, इथं बघू शकता पीक माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे बघू शकता तुमची जी माहिती आहे, तुम्ही लागवडीची दिनांक आहे, पीक कोणचं आहे, गट क्रमांक काय आहे, खाते क्रमांक काय आहे, क्षेत्र किती आहे, हे संपूर्ण माहिती दाखवते. आणि जर तुम्हाला जर असं वाटलं की आपण माहिती चुकीची भरलेली, नष्ट करा या पर्यायावरती तुम्ही करू शक त्याच्यावरती क्लिक करू शकता. आणि जर चुकीची माहिती भरली असेल तर ती ही पीक पाहणी तुमची निघून जाणार आहे. तुम्ही फक्त ही अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत तुम्ही ही पीक पाहणी तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि बरोबर असेल तर काहीच करायचं नाही, याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. बरोबर असेल तर काहीच करायचं नाही. त्याच्यानंतर बॅक यायचं, इथं अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड बटनावरती क्लिक क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ती माहिती व्यवस्थितरित्या तिथे अपलोड होऊन जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतामधून ई पीक पाहणी करू शकता. आणि जर ज्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणीचा तुमच्या शेतापासूनचे अंतर हे दूर आहे असे जर सांगत असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीने तशा पद्धतीने जर तुम्ही जर केलं तर तुम्ही तुमची जी ई पीक पाहणी आहे ती ई पीक पाहणीचा जो फोटो आहे तो फोटो तिथे व्यवस्थितरित्या कॅप्चर होणार, तुमची शेतापासून लांब जरी असेल तरी. शेतकरी बांधवांनो, जर ही व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच महत्त्वपूर्ण पूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.